जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा आहे आमचा दुसरा दिवस, कारण की काल आम्ही आलो प्रवासाचा, तुम्ही ब्लॉग बघितला. प्रवासातून आम्ही आलो, खूप थकलेलो होतो. मग बाहेर जाऊन जेवलो आणि येऊन झोपलो. नंतर कॅमेरा ॲक्च्युली चार्ज नव्हता, तर चार्जिंगला लावला, आम्ही बाहेर जेवायला गेलो. म्हटलं आता काय करूया, नवीन व्लॉगची नवीन दिवसाने सुरुवात करू, म्हणून म्हटलं आता आम्ही निघणार आहे बाहेर. तर गोव्यात मी आधी तुम्हाला सांगणार नाही मी कुठल्या प्लेसला चाललो आहे का, कारण की आम्ही ट्राय करतोय की जाता जाता कुठे अशा नवीन नवीन गोष्टी भेटल्या त्या एक्सप्लोअर करत जाऊ आपण. तर त्या हिशोबाने आजचा हा ब्लॉग असणार आहे आणि थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे. तर खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिजनांसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया. काय बोलतो?
आणि जिंगल बेलची घंटी सुद्धा होता.
आणि हां, सबस्क्राईबच्या बाजूला जिंगल बेलची घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला जिंगल बेल इंटिमेट करेल की अरे गणूचा ब्लॉग आलाय, बघायचं आहे. चला तर आम्ही आमच्या रूमपासून जवळच एका ठिकाणी आलो. इथे कार पार्क केलेली आहे. गुरुवार आहे, तर म्हटलं की आता स्वामींचं मंदिर तर इकडे मिळणार नाही, साईबाबांचं मंदिर कुठे मिळणार नाही. सो that आम्ही आलो आहे एका मंदिरामध्ये, आमच्या जवळच आहे. कुठलं आहे ते आपल्याला माहिती नाही आहे, तर आज जाऊन बघू. श्री स्वामी समर्थ. हे आहे गणपतीचं मंदिर. हा बघा, हा आहे मंदिराचा एंट्रन्स. आता आपण मंदिरात प्रवेश करणार. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळीकडे कंपल्सरी झालं पाहिजे की आपण कशा प्रकारचे वस्त्र परिधान करतो आणि मंदिरामध्ये कुठल्याही देवस्थानाला जातो आपण. हे आहे आपलं गणपती बाप्पा. हो. आता श्री गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष सहस्त्रनाम पाठ चालू आहे इकडे.
नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्नाशनाय वरदमूर्तये नमः. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्ता त्वमेव
मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. मंदिराच्या संपूर्ण परिसरात झाडं वगैरे आहेत. समोरच सहस्त्रनाम चालू होतं अथर्वशीर्षाचं. आज दिवसभर ते चालणार. आज सकाळी चालू झालं आहे आणि उद्या तिकडे महाप्रसाद असणार आहे. सकाळी सकाळी गणपती बाप्पांना दर्शन दिलं. आता पुढच्या प्रवासाला गणपती बाप्पाच्या नावाने आम्ही सुरुवात करतोय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.
लाव ना मॅम, इथून लावलंच आहे.
चला तर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. शांतादुर्गा मंदिराच्या इथून आता आम्ही निघालो आहे. म्हणजे आम्हाला ते रस्त्यातच लागलं, पण हा मंदिर बंद आहे काही कारणास्तव, I don't know why. ठीक आहे, पण आम्ही आता निघालो आहे तर नाश्त्याची सोय बघतोय आणि सगळ्यांना मजबूत भुका लागलेल्या आहेत पद्धतशीर एकदम. सो येस, पहिला नाश्ता करायचा आणि मग पुढचा जो स्पॉट असेल तिकडे जायचं आहे. त्याने अचानक हॉर्न वाजवल्यामुळे ती बिचारी मुलगी घाबरली फोनवर बोलता बोलता. हॉर्न पण इतका जबरदस्त होता. ॲक्च्युली आम्ही गाडी इकडे लावली आणि तो काय प्रितेश आतमध्ये त्याला विचारायला गेलं आहे की कुठे व्यवस्थित जागा आहे का, कारण की जेणेकरून सावलीत गाडी लावली तर खूप बरं असेल, नाहीतर गाडी इतकी तापते की आतमध्ये फुल बेकार हालत होते. त्याच्यासाठी पण ऑप्शन आहे, पण उगाच इंधन जळतं त्याने, सो that ते ऑप्शन आम्हाला टाळायचं आहे. म्हणून आम्ही विचार करतो आहे की सावलीमध्येच गाडी लावायची कुठे. तर बघू काय ऑप्शन निघतंय. प्रितेश येतोय आणि होप सो की इथे कुठेतरी व्यवस्थित गाडी लावायला मिळू दे जागा. ॲक्च्युली आम्ही शोधत होतो गाडीसाठी सावली आणि हे बघा शेवटी काय या उन्हामध्येच गाडी लावायला पडते. आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो आहे. इकडे मस्त आहे की आता नाश्ता वगैरे करायचा, काय काय नाश्ता आहे काय बघू.
नहीं, इधर का पाव अलग लगता है गोवा.
अच्छा.
ही एक किशोरची डिश आली, बुर्जी पाव. काय टेस्ट नक्की ना?
मस्त. A1 A1.
Okay, म्हणजे सुरुवात चांगली झाली आहे, ते खूप बरं झालं. आता
आपला आता आलू पराठा पण येईल.
आपली कधी येते आलू पराठा ते बघू.
हा.
यार खायला आम्ही गेलो तिकडे पोपट झाला असा की मी व्हेज खातोय बेसिकली, आज गुरुवार आहे तर ह्या लोकांनी घेतली बुर्जी पाव, बुर्जी पाव खाल्ली, बुर्जी पाव चांगली होती. पण आम्ही आलू पराठा सांगितला होता तर आलू पराठा त्यांच्याकडे पीठ वगैरे नव्हतं, बेसिकली काहीतरी झाला असा प्रॉब्लेम. तर ते म्हणाले की ते नाही भेटणार, दुसरं काहीतरी मिळेल. आणि मग काय करणार, तर आम्ही विचार केला की बाकी गोष्टी अवेलेबल नाहीत तर आपण दुसरीकडे कुठेतरी ट्राय करू की कुठे काय मिळेल. तर बघू आज दुसरं कुठे काय मिळते का. तर नाश्त्यासाठी आता मला व्हेजचा आता काय आहे, <laughs> व्हेजसाठी काय मिळत नाही. आता मॅगीवरच मला मानून घ्यावं लागणार आहे, दुसरं काय. आणि आता इथे आम्ही गाडी लावली आहे इकडे, म्हणजे दुसऱ्याची पार्किंग आहे, पण आम्ही इथे लावली आहे आणि इथे समोरच आम्ही नाश्ता वगैरे करू आणि तिकडे उसाचा रस पिऊ असं चाललं आहे विचार. तर म्हटलं मग ठीक आहे, तेवढ्या वेळासाठी आम्ही समोरच असणार आहे, वाटलं तर काढू शकतो. चला नाश्ता करतो. नाश्ता म्हणजे आपला आता मॅगी नाश्ता. इथे आम्ही थांबलो मॅगी खाण्यासाठी. आता ते वहिनी मॅगी बनवतील, पण मॅगी खायची, मॅगी येऊ दे आता. ही बघा, ही आली माझी मॅगी, माझा नाश्ता. तर मी आनंद घेतो. Stay tune. आता आम्ही उसाचा रस घेतोय, माझी मॅगी खाऊन झाली आणि हे चिअर्स. कसं आम्ही सभ्य मुलं, त्यामुळे बाकीच्या काही गोष्टी आम्ही करत नाही, तर ह्याच्यावरच मानून घ्यावं. छान बनवलं ना, छान आहे, छान आहे, टेस्ट आवडलं आपल्याला. फायनली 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 जिथे सगळ्या शूटिंग वगैरे होतात आणि सगळ्यात फेमस रोड गोव्यामधला तो म्हणजे पारा रोड. तुम्ही शाहरुख खानचा आणि ती आलिया भटचा एक मूवी आला होता, तो पण तुम्ही पाहिला असेल, इथेच शूट झालेला आहे तो. त्यानंतर दिल चाहता हैचे पण इकडे शॉट आहेत आणि हा खूप फेमस रोड आहे basically. Yes, super super man. तुम्ही आनंद घ्या पारा रोडचा.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत पारा रोड. पारा रोड हा फेमस आहे, म्हणजे जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं शूटिंग्स वगैरे इकडे होतात. मी पहिल्यांदा आलो इकडे गोव्याला, ह्याच्या आधी आलो होतो. आणि हा तो पारा रोड खूप सही,
आणि इथे लोकांची गर्दी बघून तर कळतच असेल की किती फेमस आहे.
<laughs> किती फेमस आहे. काय काय
पारा रोड बघून असं वाटतं की नालासोपारा रोडला आलोय.
काय काय
पारा रोड बघून असं वाटतं की नालासोपारा रोडला आलोय.
हा नालासोपारा आणि तो ह्याचा विरार कनेक्ट काय काहीतरी करतो पाहिजे तो Link road, तो same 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 feeling येते असं.
Link road, link road. हां. नाही, शेतं वगैरे आहेत. मला वाटते पावसाळ्यामध्ये व्ह्यू अजून चांगला असणार, कारण ते शेतामध्ये सगळं हिरवळ असेल ना आणि वारा पण थंड असणार.
हां, कारण की पूर्ण ती हिरवळ वगैरे असेल. हा,
आता कसं गरम आहे खूप.
येस येस येस, इतकं भारी वाटतंय ना
आणि तिथे मी लास्ट इयर आलो होतो, तिथे ते कोपऱ्याला एक आईस्क्रीमवाला होता.
जिथे आपण गाडी आता पुढे ज्या साईडने आपण चालत आलो.
हां, तो आईस्क्रीमवाला होता, खूप गर्दी होती त्याच्याकडे, पण ह्या वर्षी नाही दिसत तो.
हां, अच्छा, तो सुट्टी बिट्टीवर गेला असेल रे, मुलांची परीक्षा बिरीक्षा संपली ना.
बरोबर.
हे बघ.
अरे बापरे, काय गाडी चालवतो.
काय नाही नाही.
मग कॅमेरा बघितला की असे स्किल दाखवायला चालू करतात एक एक जण. सही आहे. पण हे उन्हातून आम्ही फक्त आणि फक्त तुम्हाला हे सगळे नजारे दाखवायचं म्हणून आम्ही चालतोय, नाही तर ऊन इतकं जबरदस्त आहे ना याहूम.
इथे एवढ्या उन्हामध्ये गाडी पार्क केली तर गाडीमध्ये परत बसू नाही शकत आपण.
हां हां, असा सीन आहे.
त्यामध्ये एकदम ओव्हन बनते, ओव्हन.
ओव्हन. आणि आमचं काय होईल ते विचार करा ओव्हनमध्ये बसल्यावर.
ओव्हन ओव्हन.
So yes, पारा रोडवरून फायनली मी निघालो. तर आजच्या ब्लॉगचा मी इथे एंड करतोय आणि पुढचा ब्लॉग आता लवकरच येतोय, तयार राहा.
नाही जायचं सर्वांचं प्रॉब्लेम.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर प्रश्न विचारा कमेंटमध्ये, मी नक्कीच तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन, जेवढी मला माहिती आहे तेवढी. उगाच मिसगाईड नाही करणार. येस, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.